कालच विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि आजपासून राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आलेला आहे. राज्य निवडणूक आयोगाचे अधिकारी राज्यपालांची भेट घेणार आहेत. तर संध्याकाळी राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेणार असल्याची माहिती मिळतीये. निवडणूक आयोगाची प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती देण्यात येणार आहे. राज्य निवडणूक आयोगाचे अधिकारी संध्याकाळी राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेणार आहेत. निवडणूक आयोगाची प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती आहे, तर राज्यपालांना ही माहिती देण्यात येणार आहे. त्याबरोबर निवडून आलेल्या आमदारांची यादी राज्यपालांना सादर केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आलेला पाहायला मिळतोय. या संदर्भातली अधिकची माहिती.
बरोबर बोललात आपण प्रज्ञा, की राजकीय वर्तुळामध्ये आता वेग आलेला आहे आणि आपण बघितलं काल विधानसभा निवडणुकीचा निकाल हा जाहीर झालेला आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं महायुतीला कळ दिलं गेलं आहे मतदार राजांनी आणि त्यानंतर आता राज्य निवडणूक आयोगाचे अधिकारी हे आज संध्याकाळी राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेणार आहेत.
जी
निवडणूक आयोगाची प्रक्रिया ही पूर्ण झाल्याची माहिती ते राज्यपालांना आयोगाकडून कळवली जाणार आहे आणि त्याबरोबरच आपण बघितलं निवडून आलेल्या आमदारांची यादी देखील ते राज्यपालांना सादर केली जाणार आहे आणि त्यानंतर राज्याकडून 15वी विधानसभा अस्तित्वात आल्याचं नोटिफिकेशन काढत सरकार स्थापनेची प्रक्रिया देखील सुरू करण्यात येणार आहे आणि यासाठी आपण बघितलं महायुतीचे तिन्ही पक्ष म्हणजे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं तयारी देखील सुरू झालेली आहे आणि या तिघांकडे बैठकीचे सत्र देखील सुरू झालेले आहे आणि सर्व जे नवनिर्वाचित आमदार आहेत ते देखील भेटण्यासाठी भेटीगाठी घेण्यासाठी तिन्ही म्हणजे सागर निवासस्थानी असेल तसंच अजित पवारांच्या निवासस्थानी असेल आणि एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी भेटीगाठी सुरू झालेली आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.